श्री आवजिसिध्द कॉन्व्हेंट जळगाव जामोद येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. स्थानिक जळगाव जामोद शहरातील श्री आवजिसिद्ध इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंट येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक रमेश ताडे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, माजी नगर परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष संजय पारवे, मंगेश खंडारे, शिवाजी झालटे, मंगेश कातोरे होते. यावेळी उपस्थित पालकांना तसेच नागरिकांना तुकाराम काळपांडे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये सर्वप्रथम क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या रितिक झाटे या विद्यार्थ्याला बक्षीस देण्यात आलं. तसेच सांस्कृतिक क्षेत्रामध्ये इच्छा घुले, योगीराज कवडे यांना तर लिटिल चाइल्ड डान्समध्ये पूर्वा ढगे, रिमिक्स फनी डान्समध्ये विराज घुले यांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यात आलं आहे. यावेळी सर्व बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वाती राजपूत यांनी केले. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका आशाताई ताडे यांच्यासह सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगेश तेलंगणेकडून इच्छाला शंभर रुपयाची.